हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, जग चालणार नाही श्रीरामांच्या बिना आणि श्रीराम चालणार नाहीत हनुमानांच्या बिना. ही गोष्ट सत्य आहे की श्रीरामांपासून रामायण बनली आहे, पण हनुमानांविना रामायण अर्धवट आहे. हनुमानांशिवाय रामायणाची कल्पना करता येणार नाही. या एकाच लाईनमध्ये हनुमानांचं महत्त्व अधोरेखित होतं. हे जग श्रीरामांच्या बिना चालू शकत नाही आणि श्रीराम हनुमानांच्या बिना चालू शकत नाहीत. श्रीरामांनी असंच नव्हतं सांगितलं का जो हनुमानांची पूजा करेल तो वास्तवमध्ये माझी पूजा करेल. या गोष्टीवरून आपल्याला श्रीरामांचं हनुमानांवर किती प्रेम होतं हे दिसून येतं. आज आपण बोलणार आहोत अशा पाच गोष्टींविषयी ज्या आपल्याला हनुमानांपासून शिकायला मिळतात. या पाच गोष्टींमध्ये जीवन जगण्याचा मार्ग आहे, मेहनत करण्याचा मार्ग आहे आणि बोलण्याचा मार्ग आहे. आपला मन, वाणी आणि कर्म यांवर संतुलन मिळवण्याचा मार्ग आपल्याला हनुमानांकडून मिळतो. आणि या पाच गोष्टी आपण थोड्या पण हनुमानांकडून शिकलो आणि आपल्या जीवनामध्ये लागू केल्या तर आपल्याला आपल्या जीवनातील कोणताही लक्ष्य गाठणे कठीण जाणार नाही. जीवनात शांती शक्य आहे, जीवनात यश शक्य आहे आणि जीवनात सर्व काही शक्य आहे. तर चला जाणून घेऊया त्या पाच गोष्टी ज्या आपल्याला हनुमानांकडून शिकायला हव्यात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे शक्यतेचा विचार. म्हणजे हनुमान आहेत तर सर्व शक्य आहे. रामायण शक्य आहे, सीतामातेला शोधणं शक्य आहे, रामाचा वध शक्य आहे, रामसेतू शक्य आहे, संजीवनी आणणं शक्य आहे आणि पर्वत उचलणं पण शक्य आहे. महाबली हनुमान हे शक्यतेचा विचार करणारे होते. या जगामध्ये कोणतंही काम अशक्य नाही, फक्त ते शक्य कसं होईल हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि कोणतंही काम शक्य करण्यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि खूप सारे प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपल्याला आपले लक्ष साध्य करताना कितीही समस्या आल्या तरी आपण हिंमत आणि आशा सोडता कामा नये. दुसरं आहे समर्पण आणि शिस्त. समर्पण काय आहे? जेव्हा लक्ष्मण बेशुद्ध पडले होते तेव्हा हनुमानांना त्यांच्यासाठी संजीवन बुटी आणायची होती. जेव्हा हनुमानांना संजीवनी बुटी आणायचं काम मिळालं आणि ते संजीवनी बुटी पर्वतावर आणायला गेले तेव्हा त्यांना संजीवनी बुटी ओळखता आली नाही. जेव्हा हनुमानांना संजीवनी बुटी ओळखता आली नाही तेव्हा त्यांनी हार मानली नाही आणि संपूर्ण पर्वतच उचलून घेऊन आले. समस्या खूप मोठी होती, पण हनुमानांचं जे समर्पण होतं त्यामुळे त्यांनी त्या परिस्थितीत सुद्धा मार्ग शोधला. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की मनात जर संकल्प असेल, दृढ निश्चय असेल, चांगलं करण्याची इच्छा असेल तर आपल्याला मार्ग नक्की सापडतो. त्यानंतर शिस्त काय आहे? लंकेमध्ये सीतामातेची परिस्थिती पाहून हनुमान बोलले की मला वाटलं ना तर मी माझ्या खांद्यावर बसवून तुम्हाला श्रीरामांकडे घेऊन जाऊ शकतो, पण मला या गोष्टीची परवानगी नाही. मला फक्त हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायला सांगितलाय. श्रीराम स्वतः तुम्हाला न्यायला इथे येणार आहेत, म्हणून धीर धरून राहा.
हनुमानांच्या या गुणावरून आपल्याला ही गोष्ट शिकायला मिळते की तुमच्याकडे कितीही ताकद असली तरी तुम्ही आज्ञेप्रमाणेच कार्य करावे. भलेही आपल्याकडे कितीही ताकद असली ना, तर त्यापेक्षा जास्त गरजेचे आहे शिस्त. तिसरं आहे शांतता. हुशारीसोबत शांती ठेवणे, निर्णय घेणे, भावनिक संतुलन राखणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. हनुमानांचा सामना सुरसा नावाच्या राक्षसनीसोबत झाला, जी समुद्रावरून जाणाऱ्यांना खाण्यासाठी प्रसिद्ध होती. जेव्हा हनुमानांनी राक्षसनीपासून स्वतःला वाचवायला आपल्या शरीराचा विस्तार करायला सुरुवात केली, राक्षसनीने प्रतिउत्तर देताना आपलं जे तोंड आहे ते अजून मोठं केलं. तेव्हा हनुमानांनी स्वतःला सूक्ष्म बनवलं आणि राक्षसनीच्या तोंडात जाऊन परत आले. जेव्हा हनुमानांनी असं केलं तेव्हा राक्षसनीने त्यांना सोडून दिलं आणि ही हनुमानांची बुद्धिमत्ता होती. आपण पण फालतू गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा वेळेवर शांत डोक्याने निर्णय घेऊन आपलं काम केलं पाहिजे. यावरून आपल्याला हे शिकायला मिळतं की जिथे प्रश्न अहंकाराचा असतो तिथे ताकद लावण्यापेक्षा बुद्धीने काम केलं पाहिजे. कोणत्याही मोठ्या लक्ष्याला गाठण्यासाठी जर आपल्याला माघार घ्यावी लागली, जर झुकावं लागलं, जर शांत राहावं लागलं तर आपण राहिलं पाहिजे. कधी कधी स्पर्धा ही ताकदीने नाही तर बुद्धीने जिंकली जाते. जेव्हा पण तुम्ही कोणता निर्णय घेता तेव्हा कधीही भावनेत येऊन निर्णय घेऊ नका, कारण भावना या तात्पुरत्या असतात. म्हणून आपण भावनेत येऊन कोणताही निर्णय घेतला तर तो पुढे जाऊन चुकीचा ठरतो. आणि जर लोकांना माहिती असेल की तुम्ही जर भावनिक व्यक्ती आहात तर लोक त्याचा फायदा घेतील. म्हणून जेव्हा पण तुम्ही कोणता निर्णय घेता तेव्हा त्या निर्णयाचा काय परिणाम होईल याचा विचार करून निर्णय घ्या. भावनेत येऊन कोणताही निर्णय कधीही घेऊ नका. चौथा आहे विनम्रता. जेव्हा हनुमान सीतेमातेच्या समोर गेले तेव्हा एकदम साधेपणाने गेले, जसं एखादं बाळ आईसमोर जातं तसं गेले. पण जेव्हा रावणाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी एक विशाल रूप धारण केलं आणि संपूर्ण लंकेला आग लावून दिली. हनुमानांना हे खूप चांगलं माहिती होतं की कुठे आपण विनम्र असलं पाहिजे आणि कुठे आपण आपली ताकद दाखवली पाहिजे. म्हणून तुम्ही सुद्धा तुम्हाला जिथे गरज आहे तिथे शक्तीचा प्रदर्शन करा, विनाकारण कुठेही शक्तीचा प्रदर्शन करू नका. संपूर्ण रामायणामध्ये तुम्ही कुठेही हनुमानांना रागात पाहिलं नसेल, कारण हनुमान हे खूप विनम्र स्वभावाचे होते. ते अहंकाराबिना आणि रागाबिना काम करण्यामध्ये विश्वास ठेवत होते. पाचवा आहे निडरपणा. जर हनुमान आपल्यासमोर आलेल्या समस्यांना घाबरले असते तर कधीही विशाल समुद्र पार करू शकले नसते आणि लंकेमध्ये पोहोचू शकले नसते. कधीही लंकेमधून परत येऊ शकले नसते, संजीवनी बुटी आणू शकले नसते, पर्वत उचलू शकले नसते. त्याचबरोबर ते समुद्रावर कधी रामसेतू सुद्धा बांधू शकले नसते. त्यांनी ही सर्व कामे न घाबरता केली आणि या विश्वासावर केली की ते हे सर्व कामे करू शकतात.
त्यांना ही कामे करताना खूप समस्या आल्या, अडचणी आल्या, पण त्यांनी हार मानली नाही आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिले. जर तुम्ही कधी घाबरून कोणत्याही कामाची सुरुवात केली नाही तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. आणि जेव्हा पण तुम्ही कोणतं काम हातात घेता तेव्हा जास्तीत जास्त काय होईल? तुम्ही फेल व्हाल, तुम्हाला अपयश येईल. आणि जर एखादं काम करताना तुम्हाला अपयश आलं तर पुन्हा पुन्हा ते काम करण्याचा प्रयत्न करा ना, पण त्या कामाला घाबरून कधीही पाय मागे घेऊ नका. समस्या कितीही मोठी असू दे, लक्षात ठेवा, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. समस्या कितीही मोठी असू दे, न हार मानता प्रयत्न करत राहा, तुम्हाला कधी ना कधी यश नक्की मिळेल. फ्रेंड्स, आशा करते की मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.